नमस्कार मंडळी, रोममधून संध्याकाळ झालेली आहे. आम्ही आलेलो आहोत जेवणासाठी. शंकर बसलाय जेवणाची वाट बघत. आणि हे असं काहीतरी हे रेस्टॉरंट आहे पहा. तर शंकर खूप खुश आहे. ड्रिंक आलेलं आहे दोघांचं आणि मी मागवलेला आहे पिझ्झा आणि शंकरनी काहीतरी इटालियन फूड मागवलेलं आहे. हे पहा, हे शंकरचं जेवण आलेलं आहे. पिझ्झाची मी वाट पाहते. माझं प्लेट पहा रिकामच आहे. नमस्कार मंडळी, रोममधून आलो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर काल आपण आलेलो आहोत रोममध्ये आणि तर मंडळी एअरपोर्टवरून आपण टॅक्सी पकडली आणि डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आणि त्याच्यानंतर खूप थकलो होतो. आणि आता आज आपण ब्रेकफास्ट झाल्यानंतर जाणार आहोत व्हॅटिकन सिटी पाहण्यासाठी. तर आज मंडळी इतकं टेम्परेचर हॉट आहे, 31 पर्यंत जाऊ शकता. तर एकदम 15-16 टेम्परेचरमधून आम्ही 30-31 टेम्परेचरमध्ये आलेलो आहोत. असं वाटतं की ओव्हनमध्ये चिकन ठेवतात ना, त्याप्रमाणे असं बॉईल झाल्यासारखं वाटतं. इतकं फिलिंग हॉट हॉट वाटतं इथे. खूप हॉट होतं आहे, इंडियापेक्षा जास्त गरम वाटतं इथे. तर ही छोटीशी कॅफे आहे आणि हे पहा या प्रकारे इथं असं फूड आहे, खूप छान आहे.
Ciao ragazzi, buon lavoro.
हे पहा.
हे पहा, शंकरनी ऑमलेट आणि एक
Spinach.
This is spinach. Oh, omelette and this is omelette and spinach आणि हे रॉकेट आहे. तर म्हणजे हॉटेलपासून थोड्याच अंतरावरती पहा हे छान असं गार्डन आहे ह्या. तर आपण तिथे निघालेले आहेत पहा. हे पहा, ती मोठी बिल्डिंग दिसते ना, हा पूर्वी काहीतरी हा राजवाडा होता आणि त्याच्यानंतर ह्याला ना कोर्ट, आता ह्या सद्यस्थितीमध्ये हे कोर्ट आहे पहा रोममधलं. अशी माहिती तिथे एक त्या दुकानदाराने बघा आम्हाला दिली. आणि हे ना हे चर्च आहे पहा, खूप सुंदरसं. तर रोममधला आज आपला दुसरा दिवस आहे मंडळी आणि आता आपण निघालेलो आहोत व्हॅटिकन सिटी पाहण्यासाठी. ब्युटिफुल रोम हे पहा.